नमस्कार. तुमच्यापैकी प्रत्येकानं आपल्या आजूबाजूला कुटुंबियांमध्ये दीर्घायू, शतायुषी, निरोगी लोक पाहिले असतील, त्यांची जीवनशैली जवळून पाहिली असेल. मी देखील माझ्या कुटुंबामध्ये अनेक शतायुषी लोकांना जवळून पाहिलंय. माझ्या दोन्ही पणज्या शंभरी पार केल्यानंतरही अगदी तल्लख स्मृती, बुद्धी असलेल्या आणि निरोगी होत्या. आजी सासूबाई शंभरी चालू असतानाही अगदी कार्यक्षम आणि माझे आजोबा तर ऐंशीव्या वर्षी आमच्या सर्वांच्या बरोबरीने गिरनार चढले. बरोबरीनेच नाही, आमच्यापेक्षा देखील पुढे राहून. अशा वृद्धावस्थेत देखील ऊर्जावान, कार्यरत असणाऱ्या लोकांच्या जीवनाचे रहस्य काय बरं असावं असा प्रश्न मला नेहमी पडतो. मी माझ्या आजूबाजूला पाहिलेल्या या सगळ्या लोकांमध्ये आढळलेली एक कॉमन गोष्ट किंवा त्यांची सवय म्हणजे साधारण चाळीशी पन्नासीच्या वयापासून या सर्वांनी धार्मिक कारणानं रात्री भोजन करणं सोडून दिलं होतं. जैन धर्मियांमध्ये सूर्यास्तानंतर जेवण निषिद्ध आहे. त्यानुसार या सगळ्यांची जेवणाची वेळ साधारण सहा साडेसहा आणि त्यानुसार त्यांची झोपायची वेळ, जीवनशैली असं होतं. मला वाटतं दीर्घायुष्याचं किंवा आरोग्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणजेच लेट नाईट डिनर किंवा रात्री भोजन टाळणं हे आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. कसं ते आपण जाणून घेऊयात आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. बरेच पेशंट या संदर्भात प्रश्न विचारत असतात की आम्ही रात्रीचं उशिराचं जेवण कसं काय टाळायचं, नेमकं किती वाजता जेवायचं. तर या सगळ्याच प्रश्नांचा उहापोह आपण या व्हिडिओतून करण्याचा प्रयत्न करूया. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीयांकडे एक अंगभूत शहाणपणा आहे किंवा प्रगल्भ जाणीव आहे. त्यामुळे जेवणाच्या वेळा, झोपण्याच्या वेळा यांचे काही नियम सर्व समाजासाठी घालून दिले गेले आणि त्याला दिली धर्माची जोड, ज्यामुळे हे नियम पालन करणं सर्वांना सोपं व्हावं. जेव्हा आपण कोणत्या तरी धार्मिक कारणासाठी किंवा उच्च आध्यात्मिक कारणासाठी जेवायचं नाही, उपवास करायचा असं ठरवतो, त्यावेळी खरोखर भूक लागत नाही किंवा एखादा पदार्थ सोडून देणं, एखादा नियम घेणं, याला आपण जर धार्मिकतेची किंवा आध्यात्मिकतेची जोड दिली तर आपल्या नियमाला अधिक शक्ती मिळते. हा अनुभव तुम्ही सर्वांनी कधी ना कधी नक्की घेतला असेल. म्हणूनच आरोग्यासाठीचे अनेक नियम आहेत जे धर्माच्या जोडीनं सांगितलेले आहेत. आता बऱ्याच जणांचा असा समज असतो की धार्मिक नियम आहेत, जुने पुराणे आहेत, त्याचा आपल्या आजच्या जीवनशैलीशी काय संबंध? पण आरोग्याशी संबंधित असलेले असे अनेक नियम जुने असले तरी ते देखील आरोग्यासाठी किती उपयुक्त आहेत हे आधुनिक विज्ञान सध्या वेगवेगळ्या संशोधनातून सिद्ध करून दाखवत आहे, ज्यामुळे आपला त्याच्यावरचा विश्वास आणखी दृढ व्हायला मदत होते. असाच एक नियम म्हणजे रात्री भोजन टाळणे. चला आता पाहूया रात्रीच्या जेवणामुळे होणारे दुष्परिणाम. पहिला परिणाम होतो <clears throat> तो आपल्या पचनशक्तीवर.
आपल्या शरीरातलं जैविक घड्याळ हे सूर्यावलंबी आहे. म्हणजेच आपली पचनशक्ती सूर्योदयानंतर वाढायला लागते आणि सूर्यास्ताच्या आसपास कमी व्हायला लागते. हे अर्थात निसर्ग नियमाला धरून आहे. जसं पक्षी, झाडे यांच्या क्रिया सूर्यास्तानंतर मंदावतात, तसंच माणसाच्या शरीरातल्या सगळ्या सिस्टीम्सचं काम सूर्यास्तानंतर मंद व्हायला लागतं. सूर्यास्तानंतर शरीरातला अग्नी मंद झालेला असतो. अशा वेळी खूप उशिरा जेवण केलं किंवा खूप जड पदार्थ खाल्ले की अग्नी आणखी मंद होतो. जसं आपण बाह्य जगात पाहतो, एखादा विस्तव मंद झालेला असताना त्यावर मोठा भारा टाकला तर तो विस्तव विझून जातो. त्याचप्रमाणे शरीरातला अग्नी मंद असताना अन्न पचनाचा भार टाकला तर अग्नी आणखी मंद होतो. रात्री अग्नी मंद असताना जेवण केलं तर दिवसाच्या तुलनेत वीस ते पंचवीस टक्केच पचन होतं. कोणतेही प्राणी, पक्षी, झाडे यांना जसे निसर्गाचे नियम किंवा निसर्गाचे घड्याळ लागू होते, तेच घड्याळ, तेच नियम आपल्या मानवजातीला देखील लागू होतातच. तुम्ही मान्य करा किंवा नका करू, निसर्गाचा नियम हाच अंतिम असतो. असो, दुसरा परिणाम होतो तो आपल्या झोपेवर. कारण उशिरा जेवणारे लोक उशिरा झोपण्याची शक्यता अधिक असते, किंवा दुसरी शक्यता अशी असते की जेवल्या जेवल्या लगेच झोपायला जाणं. या दोन्ही स्थितींमध्ये झोप बिघडते आणि पचनशक्ती तर बिघडतेच. उशिरा झोपल्यामुळे दुसऱ्या दिवशी उशिरा उठणे, दिवसभर आळसावलेपणा राहणे किंवा वजन वाढणे हे देखील अधिकचे दुष्परिणाम होतात. आणि जेवून जर लगेच झोपलं तर अपचन, मलावरोध, आम्लपित्त अशा अनेक पोटाच्या तक्रारी सुरू होतात. शिवाय या दोन्ही स्थितीमध्ये झोप डिस्टर्ब राहते, खूप स्वप्न पडतात, हा आणखी एक दुष्परिणाम. रात्री उशिरा जेवण्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम असतो तो म्हणजे दुसऱ्या दिवशी आळस येणे किंवा उत्साहाची कमतरता. कारण रात्रीच्या जेवणामुळे जे अन्न पचलं नाही त्याचं रूपांतर आयुर्वेदानुसार आमदोषात होतं. म्हणजेच पेशींच्या ठिकाणी साचणारा विषारी पदार्थ किंवा टॉक्झिन्स. हा आमदोष वेगवेगळ्या ठिकाणी साचून शरीरात असंख्य प्रकारचे व्याधी निर्माण करतो. त्यामुळेच येतो जडपणा किंवा सुस्ती. तिसरा परिणाम होतो तो तुमच्या वजनावर. रात्री खूप उशिरा जेवल्यामुळे मेदधातू हा शरीरातला जो घटक आहे तो अपचित राहतो, दूषित होतो आणि ठिकठिकाणी मेद साचायला लागतो, ज्यामुळे वजन वाढते आणि शरीर बेडौल होते किंवा पोटाचा घेर वाढतो. पोट का वाढते याची कारणे आणि उपाय आपण यापूर्वी या व्हिडिओत पाहिलेलेच आहेत. त्यामध्ये देखील रात्री लवकर जेवणे हा एक त्यावरचा प्रभावी उपाय आहे. एका नवीन अभ्यासात हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या अभ्यासकांनी एक संशोधन केलं आणि त्यात असं सिद्ध केलं की आपली जी जेवणाची वेळ आहे त्याचा परिणाम एकंदर भूक असते किंवा पचनशक्ती, वाढणारे वजन किंवा आपला जो मूड आहे त्यावर कशा प्रकारे होतो. आधीच्या अनेक संशोधनांमधून उशिरा जेवल्यामुळे वजन वाढते हे सिद्ध झालेलेच आहे, पण असं नेमकं का होतं याचा अभ्यास या नवीन संशोधनात केला गेला. <clears throat> जेवणातले पदार्थ तेच ठेवले आणि जेवणाची वेळ तीन ते चार तास उशिरा केली तर त्यामुळे होणारा परिणाम या संशोधनामध्ये अभ्यासला गेला. यामध्ये असं आढळलं की जेवणात अगदी तेच पदार्थ असले तरी तेच पदार्थ उशिरा खाल्ले, उशिरा जेवण केलं तर मेद साचून राहतो आणि वजन वाढतेच. चौथा दुष्परिणाम होतो तो आपल्या मानसिकतेवर आणि स्मृतीवर. रात्री खूप उशिरा जेवल्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि दुसऱ्या दिवशी मूड ठीक राहत नाही. हे तुम्ही अनुभवलं असेल आणि हे संशोधकांनी सिद्धही केलंय. याशिवाय कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीतील संशोधकांनी जेवणाच्या वेळा आणि त्यामुळे स्मरणशक्तीवर होणारा परिणाम या संदर्भात नुकतंच केलेलं एक संशोधन मध्यंतरी माझ्या वाचण्यात आलं. जेव्हा जैविक घड्याळानुसार माणसाची झोपण्याची वेळ असते, म्हणजे रात्री उशिरा, त्या काळात जर जेवण केले तर स्मृतीशी संबंधित ज्या मेंदूच्या पेशी आहेत त्यांच्यावर दुष्परिणाम होतो असं या अभ्यासात आढळून आलं. म्हणजेच खूप उशिरा जेवल्यामुळे स्मरणशक्ती आणि तुमची शिकण्याची क्षमता दोन्हीही मंदावतात. म्हणूनच विद्यार्थ्यांनी आवर्जून लवकर जेवणं खूप खूप महत्वाचं आहे. नेमकं उशिरा जेवणामध्ये विद्यार्थी, तरुण मुले यांचं प्रमाण जास्त असतं. पाचवा परिणाम, रात्री उशिरा केलेलं जेवण आपलं ब्लड प्रेशर, रक्तातली साखर आणि शरीरातल्या सर्व क्रियांचे असंतुलन करते. हे सर्व डॉक्टरांना, संशोधकांना माहीत असलेलं तथ्य आहे. या वाढलेल्या ब्लड प्रेशरचा परिणाम अर्थात शरीराच्या महत्त्वाच्या अवयवांवर आणि विशेषतः हृदयावर होतो. हे पाहिले आपण रात्री भोजन करण्याचे पाच दुष्परिणाम. म्हणून ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी लवकरात लवकर सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळपास जेवावे. अगदी सूर्यास्ताच्या पूर्वी जमलं नाही तरी त्यानंतर अर्ध्या ते एक तासापर्यंत तुमचं रात्रीचं जेवण पूर्ण झालेलं असणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुमचं पोट झोपायला जाण्यापूर्वी रिकामं असतं तेव्हा मन आणि शरीराची ऊर्जा अत्युच्च पातळीवर असते, असा अनेक आध्यात्मिक गुरूंचाही अनुभव आहे. आणि ज्यांना रोज असं करणं शक्य नाही त्यांनी जेव्हा शक्य होईल तेव्हा तरी किमान रात्री लवकर जेवावं, सुट्टीच्या दिवशी तरी लवकर जेवावं. अनेक जण काय करतात की आठवडाभर कामाच्या निमित्ताने उशिरा आणि सुट्टीच्या दिवशी बाहेर जेवायला जायचं म्हणून उशिरा जेवत असतात. या सवयी बदलून किमान सुट्टीच्या दिवशी लंघन करावं किंवा रात्रीचं जेवण लवकर घ्यावं. आपल्या पूर्वीच्या हजारो पिढ्या सूर्यास्ताच्या जवळपास रात्रीचं भोजन करतायत. अगदी काही वर्षापूर्वीपर्यंत सकाळचे दहा साडेदहा आणि संध्याकाळचे साधारण सहा सात वाजता जेवण ही पद्धत भारतीयांमध्ये घरोघरी प्रचलित होती. सध्या बदलत्या जीवनशैलीमुळे रात्रीचे उशिराचे जेवण किंवा लेट नाईट डिनर अशा अनारोग्यकारक सवयींचं उदात्तीकरण होत चाललंय.
ज्या सवयी आपल्या आरोग्यासाठी, एकंदर दीर्घायुष्यासाठी हितकर नाहीत, अशा सवयींचं ग्लॅमर किंवा आकर्षण आपणच वाढवत चाललो आहोत. याचाच आदर्श पुढची पिढी देखील घेत आहे. साधारण वीस पंचवीस टक्के लोकांना रात्री सूर्यास्ताच्या जवळपास घरी पोहोचणं, जेवण करणं अगदी शक्य नसतं. पण बाकी पन्नास साठ सत्तर टक्के लोक शक्य असून देखील सूर्यास्ताच्या जवळ जेवत नाहीत. वेगवेगळी कारणं, सबबी किंवा बहाणे काढून तुम्ही, तुमचे कुटुंबीय, तुमच्या घरातील विद्यार्थी, मुले सर्वजण रात्री उशिरा जेवता का? बरेच जण रात्री घरी असून देखील उशिरा जेवतात आणि काही जणांना तर वाटतं की लवकर जेवण केलं तर पुन्हा भूक लागेल, त्यामुळे रात्री झोप येणार नाही, म्हणून रात्रीचं जेवण उशिरा घेतात. पण असं अजिबात नाही, ही अनुभवायची गोष्टच आहे. आता मात्र मला खात्री आहे की रात्री उशिरा जेवण्याचे आपण जे पाच दुष्परिणाम पाहिलेत ते तुम्हाला कळले असतील आणि पटलेही असतील. मग आता तुम्ही देखील लवकर जेवणासाठी काय व्यवस्था करता येईल, कशी करता येईल, काय उपाय करता येतील याचा आपापल्या परीने विचार करा. कारण प्रत्येकाची जीवनशैली, प्रत्येकाचे काम, कामाच्या वेळा वेगवेगळ्या आहेत. फक्त एकदा तुम्हाला मनापासून हे पटलं की लवकर जेवण माझ्यासाठी, माझ्या आरोग्यासाठी उत्तम आहे, तर त्यासाठी तुम्ही काही ना काही व्यवस्था नक्की करू शकता. अर्थात हा आपल्या सवयीचा आणि विश्वासाचा देखील एक भाग आहे. तुम्हालाही ही सवय लावून घ्यायची असेल <clears throat> तर किमान एक महिना, म्हणजे कोणत्याही निमित्ताने, आता येणाऱ्या चातुर्मासाच्या निमित्ताने किंवा श्रावणाच्या निमित्ताने किमान एक महिना रात्रीचे भोजन लवकर करा. त्याच्या परिणामांचा तुम्ही अनुभव घ्या आणि आम्हालाही कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.